और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
एमआयडीसी डोंबिवली विभागात सुरू असलेल्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट डोंबिवली शहराध्यक्ष भालचंद्र पाटील यांनी केलाय. त्यांनी या संदर्भात एमआयडीसी डोंबिवली विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता यांना अधिकृत पत्र देऊन कामाची गुणवत्ता तपासावी व भ्रष्टाचार थांबवावा अशी जोरदार मागणी केली आहे. पाटील यांनी आपल्या पत्रात नमूद केलं की फेज एक मधील श्रीजी लाईफस्टाईल कंपनीसमोरील टाटा पॉवर नाक्यावरून एमआयडीसीत जाणाऱ्या नव्या कॉन्क्रीट रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असून रस्ता पूर्ण तयार होण्याआधीच त्यावर खड्डे तयार झालेत. इतकंच नाही तर नुकतेच तयार झालेले रस्ते फोडले जात असून यामागे टोळक्या घोटाळ्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्यांनी स्पष्ट आरोप केलाय की सदर कंत्राटदाराने शासनाच्या नियमांचा भंग करत निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरलं आहे. संबंधित अधिकाऱ्यांकडूनही या प्रकाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. पाटील यांनी इशारा दिला की जर वेळेत कारवाई झाली नाही तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल.
जवळपास एकशे ऐंशी करोड रुपये खर्च करून डोंबिवली एम I D C विभागातील रस्ते आणि नाले याचं कॉन्क्रिटीकरण करून नव्याने बांधकाम सुरू आहे. यासाठी वापरलं जाणारं जे साहित्य आहे, ज्याला आपण आर एम सी म्हणतो, कॉन्क्रीट बनवण्यासाठी, याचा दर्जा अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे असा आमचा आरोप आहे. आणि ह्याचा जो गुणवत्ता अहवाल आहे तो सुद्धा खोटा दिला गेलेला आहे. या रस्त्यांची तुम्ही आजची परिस्थिती बघाल, त्या रस्त्यावर आत्ताच खड्डे पडायला सुरुवात झाले, याच्यावर मटेरियल जायला लागले निघून. त्यानंतर जर नाले बघाल तुम्ही तर अनेक ठिकाणी त्यांना क्रॅक गेलेले आहेत. ते नाले तोडून बनवायचे होते नव्याने, तर त्यांना सुद्धा नव्याने बनवले गेलेले नाहीत. कुठे कुठे काही अधिकाऱ्यांना हत्याशी धरून नाल्याच्या बांधकामामध्ये पण भ्रष्टाचार केला गेलेला आहे, रस्त्यांच्या कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. याचा गुणवत्ता अहवाल सुद्धा आम्ही मागवणार आहोत. याचे पुरावे आम्ही माहितीच्या अधिकाऱ्यांनी मागितलेले आहेत आणि याचा पाठपुरावा आमचा सुरू आहे. गेले <clears throat> जवळपास तीन चार महिन्यापासून आम्ही अधिकाऱ्यांच्या निदर्शनं आणून देतोय की बाबा या कामामध्ये भ्रष्टाचार होतोय, पण अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. म्हणून आता आम्ही लेखी तक्रारी त्यांच्याकडे केलेल्या आहेत. महाराष्ट्र शासनाकडे याच्या तक्रार करणार, एम I D C विभागाकडे आम्ही तक्रार करणार आहोत. जर हा भ्रष्टाचार थांबला नाही तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारच्या माध्यमातून या विरोधामध्ये एक मोठं जनआंदोलन उभारून करणं उभं करणार आहोत. कारण लोक डोंबिवलीकर आता वैतागलेले आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. गेले कित्येक वर्ष खराब रस्ते लोकांनी सहन केलेले आहेत आणि पुन्हा पुन्हा तेच. आज जे नाले बांधले गेलेत हे कल्याण डोंबिवलीतले एकदम महत्त्वाचे नाले आहेत आणि या नाल्यामधून डोंबिवलीचे नव्वद टक्के पाणी वाहतो आणि ह्या नाल्याचं बांध निकृष्ट झाल्यामुळे लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊ शकतो, एखाद्याच्या नागरिकाचा त्याच्यामुळे जीव जाऊ शकतो. तर आमची या त्या संबंधित विभागाकडे काय आता मी मागणी केलेली आहे, डोंबिवली विभागीय जे कार्यकारी मुख्य अभियंता आहेत त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की तुम्ही याच्यावरती कारवाई करा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहे आणि <clears throat> गरज पडली तर आम्ही मंत्रालयासमोर आम्ही आंदोलन करणार आहे.
या आरोपांमुळे एमआयडीसी विभागातील कामकाजावर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. रोशनी खोत, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.